DHARASHIV Osmanabad शहरामध्ये महामानव विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 70व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संपूर्ण शहरामध्ये विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सर्व समाजातील व इतर स्तरातील मान्यवरांनी भावपूर्ण आदरांजली व अभिवादन केले. यावेळी सिव्हिल हॉस्पिटल महाविद्यालयासमोर भीमजी ऑटो रिक्षा युनियनच्या वतीने देखील सर्व रिक्षा चालक, मालक व रिक्षाचालक यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. यावेळी समस्त रिक्षाचालक, मालक व मित्रपरिवार ही यावेळी उपस्थित होता. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. अशाच नवनवीन बातम्या व व्हिडिओ पाहण्यासाठी झुंजार SC 37 news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी संपर्क साधा व आपल्याकडील बातम्या पाहण्यासाठी 8805974164 या फोनवर बातम्या पाठवत चला. धन्यवाद.